देवगड येथे युवतीची छेडछाड केल्याप्रकरणी देवगड येथील ग्रामस्थ आक्रमक झाले होते. संबंधित संशयित आरोपींवरती कठोर शिक्षा व्हावी तसंच यापुढे असे प्रकार घडू नये यासाठी बैठकीचं आयोजन देवगड येथे करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. या घटनेचा निषेध तीव्र शब्दात व्यक्त करण्यात आला. तर पुढील काळात अशा घटना घडू नयेत याबाबत साऱ्यांनी विचार व्यक्त केले. यामध्ये गुरुदत्त परुळेकर, ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर, ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर, ऋत्विक धुरी, राजू पाटील, श्यामल जोशी, नगराध्यक्ष साक्षी प्रभू, आचल कांदळगावकर, पप्पू कदम, निशिकांत साटम आदी नागरिकांनी आपले विचार व्यक्त केले.
नोंद घ्यावी अशी आहे. तिने जर ती तक्रार केली नसती, घरी जाऊन रडत बसली असती, तर पुढे कोणीही आला नसता आणि हे काय घडू शकलं नसतं. त्यामुळे तिचं सुद्धा कौतुक करावं तितकं थोडं. काही वेळेला अशा या घटना घडतात आणि त्या तशाच दाबल्या जातात. कोणतरी मध्ये येतं, जाऊ दे मरू दे, अशा वेळेला ते शांत होतं. पण ह्या घटनेचं गांभीर्य एवढं होतं की ज्यांच्याकडून आपण आपल्या संरक्षणाची जबाबदारी किंवा संरक्षणाची अपेक्षा ठेवतो अशा पोलीस खात्यातील नराधमच होते हे, आणि त्यांनी हे गैरकृत्य केलेलं आहे. आता पोलीस खात्यात असल्यामुळे पोलिसांनी आपली पॉलिसी त्यांना जी काही ट्रेनिंगमध्ये त्यांच्या शिकवलेली असते की लोकांचा विरोध हा तात्पुरता असतो, हळूहळू ते लोक पांगले की आपलं काम आपल्याला साध्य करता येतं. अशा पद्धतीचं पुस्तकाच्या बाहेरचं ज्ञान त्यांना शिकवलेलं गेलेलं असतं आणि त्याचीच ते वाट बघत असतात. पण सर्वच देवगड जामसंडे वासीय, शहरवासीय जे तरुण कार्यकर्ते तिथे उभे होते त्यांचं सुद्धा कौतुक करावं लागेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे यासाठी पुढे होऊन जो कोण काम करणार असतो त्याची पाठीमागून चेष्टा करणारा दिसला तर त्याला थांबवायला लागेल, हे आपलं कर्तव्य. काही लोक पुढे असतात, त्या प्राप्त परिस्थितीमध्ये त्यांना जे योग्य वाटतं तो निर्णय तिथे घेतला जातो. इथे कुठली स्क्रिप्टिंग करून ठरवलेली एखादी गोष्ट आहे आणि त्या ठरवलेल्या गोष्टीप्रमाणे ते करायचं आहे असं कुठलंही नसतं. त्या ठिकाणी जमाव जमलेला असतो, त्यात कोणतरी त्या जमावाचं नेतृत्व करत असतो, त्याच्या सज्जन विवेकबुद्धीला त्या क्षणाला पटेल असं धोरण घेतलं जातं. त्यामुळे ते काय चुकलं याच्यावर बोलण्यापेक्षा त्याने ते धाडस केलं, आम्ही त्याच्याबरोबर त्यावेळेला उभे राहू शकलो नसलो तर आमचं दुर्दैव आहे, आणि जे उभे राहू शकलो त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. ही भूमिका घेऊन सर्वांनी काम केलं. कालच्या दिवसभरातल्या प्रतिक्रिया, क्रिया प्रतिक्रिया जर आपण बघितल्या तर काही प्रतिक्रिया उत्स्फूर्त खूप छान होत्या, पण काही प्रतिक्रिया ह्या मनाला क्लेशदायक देणाऱ्या सुद्धा होत्या. कारण तिथे काही कोणाचा तरी त्रास होतो, कोणतरी अग्रेसिव्हली बोलतो, पण अग्रेसिव्हली बोलण्याची गरज सुद्धा असते, कारण त्याच वेळेला कान झाकलेले असतात, ते उघडण्याला कारण ठरतं.
पूर्ण जर.